नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
शहराध्यक्ष देवी शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट. संजोग वाघेरेला मतदान का द्यायचे? कारण का कैलासवासी त्यांचे वडील भिकूजी वाघेरे पाटील यांचा एक 30-40 वर्षाचा कार्याचा वारसा कैलासवासी रामकृष्ण मोरे, शालेय शिक्षण मंत्री आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा कार्यकर्ता म्हणजे विकोजी वाघेरे पाटील यांनी पिंपरी चिंचवड शहराचं चांगल्या प्रकारे महापौर पद भूषवलं आणि हे महापौर पद भूषवत असताना त्यांचा वारसा म्हणून संजोग विकोजी वाघेरे पाटील यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहराने पाहिलं जसं असं नेतृत्व म्हणजे संजोग वाघेरे पाटील यांना पिंपरी चिंचवड शहरामध्ये नगरसेवकाची संधी दिली आणि संधी देत असताना आदरणीय पवार साहेब असतील, शहर शिक्षण रामकृष्ण मोरे साहेब असतील, यांनी संजोग वाघेरे पाटील यांना पिंपरी शहराचं महापौर पद केलं. त्याचबरोबर त्यांच्या शुद्ध पत्नी यांनी सुद्धा पिंपरी शहराचे स्टँडिंग कमिटी चेअरमन पण म्हणून चांगल्या प्रकारे काम केलं आणि हे काम करीत असताना पिंपरी चिंचवड शहरामध्ये तळागाळातले सर्वसामान्य कार्यकर्ता, महालोकसभेचा सर्वसामान्य कार्यकर्ता येणाऱ्या भविष्य काळात संजोग वाघेरे पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करणार यात मात्र शंका नाही.
तर तुम्ही आज गेल्या 4 दिवसापासून प्रचार करताय महाविकास आघाडीकडून, तर संजोग भाऊ वाघेरे निवडून येतीलच असा तुम्हाला ठाम विश्वास आहे का?
हो, 101% आहे. कारण का जिथेही आम्ही जातो तिथली लोक भाऊंना आमच्या आधीच ओळखत असतात आणि प्रत्येकजण एकच बोलतात, संजू भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ. मग तसं होणारच आहे. आणि त्यांनी कामं पण पहिल्यापासून लोकांची केलेली आहे आणि एकदम संयम आणि शांत स्वभावाची आहे. कधी बोलत नाही काय, म्हणजे जसं माणसं बोलतील तसं हो शब्दच असतो त्यांचा, नाही शब्द नाही आहे. सर्वांमध्ये मिळून मिसळून राहतात आणि प्रत्येकजण हेच बोलते की मशाल हे आणि आपला महाविकास आघाडीच होणार, मशाल तर येणारच.
एकंदरीत तुम्हाला असं वाटतं का की संजोग भाऊ खासदार झाल्यानंतर विकास करतील पुढे?
का नाही करणार, करतील ते.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल तुम्ही तुमच्या उमेदवाराबद्दल?
आमचे आजचे लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे अतिशय तडफदार आणि कडक नेतृत्व असणारे, काम करणारे आम्हाला उमेदवार मिळाले आहेत आणि ते खासदारकीसाठी जे काम करणार आहेत पुढच्या पिढीसाठी, तर त्या पिढीला आम्ही आमच्या संपूर्ण लोकसभेच्या जनामधून या खासदारकीला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्यामध्ये सर्वच पक्षीय आघाडीचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. या पुढच्या भावी खासदारांना आमच्या सर्वांकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मावळ लोकसभेचे उमेदवार संजोगभाऊ वाघेरे यांच्या प्रचाराचा दुसरा दौरा या ठिकाणी सकाळी 9 वाजता चालू झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद असा ग्रामस्थ असतील, महिला भगिनी असतील, अशा सर्वांचा उत्तम प्रकारे प्रतिसाद आमच्या वाघेरे साहेबांनाच भेटत आहे. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली जो आज मावळ लोकसभेचा जो दौरा चालू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने मावळ महाविकास आघाडीचा सर्व पदाधिकारी एकजुटीने एक दिलाने काम करीत आहेत आणि असा विजय काही दूरच नाही आहे, जवळच आलेला आहे आणि 100% आमचे वाघेरे साहेब निवडून येतील ही आम्ही आशा बाळगतो.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.